जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव 6 मार्च 2019च्या सुरुवातीला पाहूयात. अमरावती आवक आहे 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीचे 5450 रुपये. सिल्लोडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 47 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1950 रुपये. सावनेरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 4000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5400 रुपये. राळेगाव आवक आहे 5500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5530 रुपये. भद्रावती आवक आहे 210 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5425 रुपये. परभणी आवक आहे 1200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5575 रुपये. उमरेड आवक आहे 237 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5560 रुपये. आखाड बाळापूर आवक आहे 45 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5100 रुपये. काटोल आवक आहे 442 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5250 रुपये. वर्धा आवक आहे 350 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5500 रुपये. किल्लेधारूर आवक आहे 1723 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5410 रुपये. मारेगाव आवक आहे 647 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5450 रुपये. पांढरकवडा आवक आहे 600 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5450 रुपये. पुलगाव आवक आहे 2780 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5531 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.